Himayatnagar नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. आज आपण वार्ड क्रमांक 4 मध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ निशाणीवर उभे असलेल्या उमेदवाराचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, तर यांना विचारूया आपण मतदाराचा कसा प्रतिसाद मिळत आहे आणि काय काय तुमच्या वार्डामध्ये उणीवा आहेत.
आता सध्या परिस्थिती अशी आहे की सर्वसाधारण माणसाच्या हक्कासाठी आम्ही एक अशी एक उमेदवार तयार केलो आहोत की जे सर्वसाधारण परिवारामध्ये व आर्थिक दुर्बल एक व्यक्ती आहे, जी जवळपास 100 ते 150 रुपये रोजमजुरी करणारे हा व्यक्ती उभा करून केवळ जनसामान्याच्या हक्कासाठी व सर्वसाधारणच्या विकासासाठी लढा देण्यासाठी मी पाठबळ देण्यासाठी या व्यक्तीची एक उमेदवारी घेतलेली आहे, जेणेकरून आमचे हक्क जे आमचे नगरपंचायतचे जे कामं होऊ शकत नाहीत ते आम्ही हक्क बजावण्यासाठी व आमचे विकासाचे कामं करण्यासाठी फक्त आम्ही एक पाठबळ देण्यासाठी एक उमेदवार तयार केला आहे.
बरोबर, या वार्डामध्ये काय काय समस्या आहेत आणि तुम्ही निवडून आले तर काय करणार आहात तुम्ही?
आपल्या वार्डामध्ये सर्वात जास्त समस्या फक्त एकच आहेत की असं की आमचे जे मागण्या आहेत शासनापर्यंत पोहोचत येत नाहीत. का म्हणजे की फॉर एक्झाम्पल झालं, आता आमच्या नेहरूनगर वार्डामध्ये जवळपास 7 ते 10 गल्ली आता याच्यामध्ये फक्त एकच बोर आहे. एकाच विंधन विहीर बोरवरती रात्रंदिवस बोर चालवून फक्त पाण्याचा तुटवडा पडत आहे. रात्रंदिवसभर पाण्यासाठी धगधग करावं लागत आहे. आणि एक तर असं आहे की नाल्याचा पत्ताच नाही, फक्त प्रशासन नाली दाखवत आहे आणि कुठल्या कुठं नाल्या फक्त ट्रान्सफर करत आहेत. आता एक भाग बघू शकता, पूर्ण बाजूला फक्त तळ झालेलं आहे. आता आमच्या गल्लीमध्ये असे एवढे झाल्यावरती रोगराई कशा प्रकारे होणार, मच्छर अशी की कशा प्रकारे एवढे की पण सांगू शकत नाही, एवढे काळा बाजार आहे.
मतदारांचा काय तुम्हाला कसा प्रतिसाद मिळाला?
हे बघा, सर्वसाधारण माणसाचे आपण हक्क तर आपण आम्ही बजावत आहोत, परंतु आपण लढा आपण लढत आहोत, अशा प्रकारे लढत आहोत की आम्हाला आमच्या हक्कासाठी आम्ही पाठबळ घेण्यासाठी फक्त तयारी करत आहोत.
बरं, तुमच्या विरोधामध्ये मोठमोठ्या पक्षाचे उमेदवार आहेत, तर काय त्याच्यासोबत कशी लढत आहे तुमची?
आता आपण दुसऱ्या व्यक्तीच काही सांगू शकत नाही, कारण त्याच्या त्याच्या व्यक्तीनुसार आपण चालत आहोत. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की बाबा आमच्या सहकार्यासाठी आम्ही पाठबळ घेत आहोत, एवढंच फक्त मी म्हणू शकतो.
बरं, तुम्ही जनतेला काय सांगता आता?
हा, जनतेला मी एवढं सांगू शकतो की बा आम्ही जे आश्वासन दिलो लेखीमध्ये, ते लेखीमध्ये आम्ही आश्वासनासाठी कधीही खंबीर आहोत. हा, यामध्ये कधीही आम्ही 100% आम्ही लिहून देत आहोत की बा जे 3 महिन्याला आम्ही मच्छर फवारणी करत आहोत, सर्वसाधारण माणसाच्या व्यक्तीच्या पिण्यासाठी पाण्याचा आम्ही फिल्टर पाणी देत आहोत जे 20 लिटर आहे. असे जवळपास आम्ही 18 मुद्दे घेतले आहेत, जो तालुक्यामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये वार्डामध्ये हे पूर्ण विकासाचे कामे करत आहोत.